प्रतिबिंब जनमानसांचे.
मुकुंदनगर भागातून येत्या महापालिकेला तुतारी हाती घेण्यास सर्वांचाच नकार. अहिल्यानगर शहरातील राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण असणाऱ्या मुकुंदनगर भागात विविध राजकीय गणिते समोर येत आहेत. मुकुंदनगरमधील नागरिकांनी येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीस तुतारी चिन्हावर लढण्यास सपशेल नकार दिला असल्याची चर्चा आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेनंतर मुस्लिम समाजाच्या बाजूने बोलणारे नेते शांत होते. ज्यावेळी बॅरिस्टर ओवेसी नगरमध्ये आले आणि त्यांनी याला वाचा फोडली, त्यानंतर हे नेते बोलू लागले. त्यामुळे एमआयएमलाच मदतीसाठी यावे लागले. ही सभा झाल्यानंतर मग अनेकांना जाग आली आणि त्यांनी अल्पसंख्याकांची बाजू मांडली. ओवेसींच्या सभेनंतर राज्यातील सर्वच नेते अल्पसंख्याकांच्या मदतीसाठी तयार झाले. त्यामुळे येत्या निवडणुकीत तुतारी चिन्हावर न लढण्याचा किंवा ते चिन्ह हाती न घेण्याचा निर्णय येथील नागरिकांनी घेतला असल्याच्या चर्चा आहेत. आमदार संग्राम जगताप यांनी हिंदुत्ववादी भूमिका घेतल्यानंतर 6 महिने कोणत्याही नेत्यांनी आवाज उठवला नाही. परंतु माजी नगरसेवक समद खान, सुशांत म्हस्के, खालील शेख, डॉक्टर परवेज अशरफी या लोकांनी आमदारांच्या विरोधात भूमिका घेतली. दरम्यान एमआयएममध्ये जाताच समद खान यांनी खासदार निलेश लंके यांच्यावर टीका केली होती. मी माजी नगरसेवक असून 5 कोटींचे काम केले आणि तुम्ही खासदार असून 5 लाखाचं काम करू शकला नाहीत, अशी जहिरी टीकाही त्यांनी केली होती. म्हणजेच त्यांच्याकडून मुकुंदनगरमधील विकासाकडेही दुर्लक्ष झाल्याची टीका करण्यात आली होती. तसेच नुकतेच शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी राजीनामा दिला. दरम्यान आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतील अनेक अल्पसंख्याक समाजाचे नेते राजीनामा देणार असल्याची चर्चा आहे. अशा घडामोडी या पक्षात का घडत आहेत याचाही विचार करणे गरजेचे आहे. मुस्लिम समाजावर होत असलेल्या अन्यायावेळी भले भले नेते शांत बसून राहिले. एमआयएमचे बॅरिस्टर ओवेसी यांनी ज्यावेळी सभा घेतली त्यावेळी याला वाचा फुटली, त्यानंतर नेते जागे झाले. त्यामुळे येत्या निवडणुकीत मुकुंदनगर भागातून राष्ट्रवादी शरद पवार गट अर्थात तुतारीच्या तिकिटावरून कोणी लढणार नसल्याची चर्चा रंगली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.